महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन कल्याण पश्चिमचे हद्दीमध्ये कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत वेळोवेळी पोलीस ठाणे हद्दीत राहणाऱ्या नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारींचे गांभीर्य लक्षात घेऊन कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या व करून घेणाऱ्या महिलांवर कायदेशीर कार्यवाही करण्याकरिता माननीय अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त सो परिमंडळ तीन कल्याण व कल्याणजी घेटे, सहाय्यक पोलीस आयुक्त सो कल्याण विभाग कल्याण यांचे आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी पोलीस पथक तयार केले होते. दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात भिवंडी बस स्टॉपचे पाठीमागे मोकळ्या जागेत कल्याण पश्चिम येथे तीन महिला शेठाणी व एक पुरुष हे काही पीडित महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्राप्त करून त्यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांना शरीर संबंधासाठी मुलींची मागणी करणाऱ्या ग्राहकांसोबत पाठवून ग्राहकांसोबत शरीर संबंध प्रस्थापित करण्यास भाग पाडून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करवून घेत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी सदरबाबत माननीय वरिष्ठांना माहिती देऊन पोलीस पथकास कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांचे मार्गदर्शनाखाली कारवाई करून तीन महिला शेठाणी व एक पुरुष तसेच एकूण तेरा पीडित महिला यांना ताब्यात घेतले होते. यांचे विरोधात महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन कल्याण गुन्हा रजिस्टर नंबर बारा बाय दोन हजार पंचवीस भादवी न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेचाळीस तीन तीन पाच सह अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे छप्पनचे कलम चार व पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यामध्ये एकूण तेरा पीडित महिलांना ताब्यात घेऊन त्यांना सुरक्षित कामी महिला सुधारगृह उल्हासनगर पाच येथे जमा करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे हे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.